सध्या महाराष्ट्रात शाळकरी मुलींवर अत्याचाराचे प्रमाण वाढल्याचे चित्र दिसत आहे. बदलापूरची घटना ताजी असतानाच बीड जिल्ह्यातील माजलगाव येथील एका शाळेत बालवाडीत शिकणाऱ्या 5.5 वर्षाच्या लहान मुलीवर त्याच शाळेतील शिक्षकाने अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. ही घटना अंदाजे 25 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर दरम्यान घडली आहे. पीडित मुलीच्या पालकांनी गुरुवारी अज्ञात इसमाविरुद्ध पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद केला. घटनेनंतर पीडित लहान मुलीला ताप आला आणि ती आजारी पडली. पालकांनी तिला उपचारासाठी दवाखान्यात घेऊन गेले. घरी परत आल्यानंतर पीडित मुलीने झालेला सर्व प्रकार आपल्या पालकांना सांगितला. हे ऐकताच पालकांच्या पायाखालची जमीन सरकली. पांढरे कपडे घातलेला जो व्यक्ती होता त्याला मी ओळखते असे देखील तिने सांगितले. घटनेचे गांभीर्य ओळखत माजलगाव पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी तातडीने गुन्हा नोंद करत राहुल अंबादास वायखिंडे या शिक्षकाला अटक केली. या घटनेनंतर पोलिसांनी अल्पवयीन मुलीची अंबाजोगाई येथील शासकीय वैद्यकीय रुग्णालयात तपासणी केली. या संपूर्ण घटनेमुळे माजलगावसह संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. त्या नराधमाला कठोर शिक्षा व्हावी यासाठी आज माजलगाव बंदचे आवाहन करण्यात आले होते. या बंदाला माजलगावकरांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. तसेच जनतेच्या वतीने शांतता निषेध रॅली काढत आपला निषेध व्यक्त केला. सध्या आरोपीस न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
मी आज जिजाऊंची लेक म्हणून बोलत आहे, माजलगावकरांची लेक म्हणून बोलत आहे. आम्ही तहसीलदार साहेबांना 11-10 दिवसाचा वेळ दिलेला आहे आणि त्यांनी जर आमची मागणी पूर्ण नाही केली, आमची मागणी फक्त एकच आहे की त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि फाशी जर नाही झाली तर आम्ही 11व्या दिवशी पुन्हा रोडवर येऊ. आणि माझं एकच म्हणणं आहे की 370 कलम एका दिवसामध्ये हटते, नोटबंदी सुद्धा एका दिवसामध्ये होती, तर मग आरोपीला फाशी एका दिवसामध्ये का होऊ शकत नाही? जय जिजाऊ, जय शिवराय.
फाशीची शिक्षा
झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
रावणाला आजच खलास करायचं. रावण आहे रावण, रावणाला खलास करून टाकायचं. माजलगावचं नाव गेलं नाही पाहिजे.
आज दसऱ्याला रावणाला आपण जाळतो त्याप्रमाणे आज दसऱ्याला रावण नाही जाळायचं, तर आम्हाला तो आरोपी चौकामध्ये जाळलेला दिसला पाहिजे. 10 दिवसामध्ये आम्हाला रेशन सुद्धा आम्हाला काही नाही पाहिजे, आम्हाला रावण जाळलेला नाही पाहिजे, आम्हाला 10 दिवसामध्ये आरोपी जाळलेला पाहिजे असे आमची सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे.
Yes yes yes. आणि रावण
त्यांना आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही 2 महिन्यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा करू, पण नाहीये, आम्हाला 10 दिवसांमध्ये त्यांना सांगितलेलं आहे. मधामध्ये तहसीलदार साहेबांना आम्ही तिथं जाऊन आलेलो आहे, त्याच्यामुळे त्यांना आम्हाला सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या म्हणण्यावर ठाम आहेत, पण त्यांना नाही का आम्हाला.
आणि परत रावणाने इतक्या दिवस सीतेला पाहिजे.
मी इरफान मिर्झा, जकी बाबा मित्र मंडळचा अध्यक्ष.
हे माजलगावात पहिली घटना नाही, असे काही घटना घडलेले आहे. सुरडी प्रकरण झालं माजलगाव तालुक्यात, ते आम्ही हाताळलं होतं, त्याच्यात फाशी शिक्षा झाली. अजून दोन असंच प्रकरण झाले, त्याच्यात फाशी शिक्षा झालेली नाही, आरोपी सुटलेला आहे. असं दोन प्रकरणामध्ये तर आमची मागणी आहे, ह्या प्रकरण जे झालेलं आहे हे एकदम भयानक घटना आहे. साडेपाच वर्षाची मुलगी, ह्याच्या अगोदर बी जे झालं ते 7 वर्षाची मुलगी होती, त्याच्या अगोदर जे झालं त्याच्यात 8 वर्षाची मुलगी होती, त्याच्यातले एकाला शिक्षा झाली, दुसरे दोन प्रकरणामध्ये आरोपी सुटलेले आहे. आता ह्या प्रकरणामध्ये बी हे पूर्ण प्रकरण दाबलेलं होतं, कारण घटना घडून 5-6 दिवस झालेले. आणि 5-6 दिवसानंतर हे FIR 4-5 दिवसानंतर दाखल झालं. पुन्हा त्याला लोकांनी उचललं, कोणाचे राजकीय लोकांचे फोन आले, त्याच्यानंतर त्यांनी जे आहे तर हे पोलिसांनी ॲक्शन घेतलं, FIR दाखल झाली. आणि हे जे लोकांचा उद्रेक होतं हे पूर्ण समाजाचे लोक, याच्यात एक समाजाचे लोक नाही, पूर्ण हिंदू, मुस्लिम, दलित, शीख, पूर्ण मराठा, पूर्ण समाजाचे लोक इथं आले आणि त्यांनी एकदम भव्य असं माजलगाव बंद करून पूर्ण माजलगाव स्वतःनी बंद केलं. असं कोणी बंद करायला लावलं नाही. लोकांनी लोकांचा हे मनातून होतं की बाबा ह्या आरोपीला फाशी शिक्षा व्हायला पाहिजे. सर्वांनी आपले व्यापार बंद करून लहान मुलं बाई सोबत घेऊन इथं आले तहसीलला आणि निवेदन दिलं. तर माझी मागणी शासनतर्फे हे आहे की ह्या प्रकरणामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये हे प्रकरण चालवावं आणि लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी. आणि दुसरी मागणी अशी आहे की आपली इथली जे गव्हर्नमेंट आहे त्या हिशोबाने फाशी शिक्षा इथं देतात त्यांना, पण ह्याच्यात जे प्रकरणला जसं जसं लांबतं तसं तसं ते प्रकरणाला लोक विसरून जातात. तर माझी मागणी अशी आहे की असल्या आरोपीला भर चौकात त्याचे प्रूफ भेटले की ह्याने हे कृत्य केलेलं आहे, ते प्रूफ भेटले पोलिसांना, तर पोलिसांनी पूर्ण प्रूफ घेऊन असल्या आरोपीला भर चौकात पूर्ण पब्लिकला समोर फाशीची शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून असं कृत्य दुसरं कोणी करणार नाही. हे माझी मागणी आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपले. धन्यवाद.